डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद या दोन महात्म्यांनी जी भारतीय राज्यघटना लिहिली, त्याच्यामध्ये भारतीय स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व ही जी उद्देशिका होती, त्या उद्देशिकेच्या नुसार दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस या ठिकाणी संविधान दिन साजरा केला जातो. आणि आज संपूर्ण भारत देशामध्ये संविधान दिन साजरा होत असताना आपण पंचायत समिती आंबेगाव यामध्ये देखील आपण सर्व कार्यालयीन कर्मचारी आदरणीय आपल्या गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा संविधान दिन संपन्न करत आहोत. आणि या संविधानाची जी उद्देशिका आहे त्याच्यामधले जे संविधानाची प्रास्ताविक आहे त्याचं वाचन आपण सर्वजण करूया.
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या
घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक,
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक
आर्थिक व राजनैतिक
या विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आमच्या सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान.
अंगीकृत आणि.
वंदन हे माझे तुला घटनेच्या शिल्पकारा. आजच्या या दिन दिनी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नमन किंवा वंदन केल्याशिवाय आजचा हा दिवस अपूर्ण आहे. आपल्या आजच्या ह्या संविधान दिनाचे औचित्य म्हणजे आप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधानाने आपल्याला काय दिलं त्याची आठवण करून देणे आणि त्याच्या त्याच सांगितलेल्या नियमांच्या अटींच्या शर्तीवर आपण कसं चालायचं यासाठी जागरूकता पसरवण्यासाठी खरं तर हा आजचा दिवस. सर्वप्रथम सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा पासून देशस्तरावर हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जेव्हा आपली घटना तयार होत होती त्यावेळेस मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती करण्यात आली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या मसुदा समितीने तयार झालेली संपूर्ण ही घटना संविधान सभेला समर्पित केली आणि त्या दिवशी एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण ही घटना स्वीकृत केली. त्याच्यामुळे संविधान दिवस हा साजरा केला जातो आपल्या संविधानामध्ये. आणि त्यानंतर दोन वर्षांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण ही घटना अंमलात आणली. त्यावेळेस आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. आपल्या घटनेमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, अधिकार सर्वांना माहीत आहेत घटनेतले, त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहेत, ती म्हणजे राज्याचे धोरण व्यवस्थित कसे चालेल यासाठी मार्गदर्शक तत्वे आहेत. पण घटनेचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपल्याला सांगितलेले मूलभूत कर्तव्य. जरी कर्तव्य आपल्याला बंधनकारक नसली तरी देखील ती अंमलात आणणे आणि ती त्याच्यानुसार चालणे हे खरं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण आजच्या या स्थितीत आपण पाहतोय की आपला महाराष्ट्र कुठे चाललाय आणि घटना जी आपल्याला आज घटनेचं वैशिष्ट्य म्हणजे जगात सगळ्यात मोठी लिखित घटना आपली आहे आणि सगळ्या बाजूनी परिपूर्ण अशी घटना आहे, तरी देखील ह्या घटनेचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. असं म्हणत नाही मी की सगळ्यांना विसर पडत चाललेला आहे, पण आज उद्यामध्येच किंवा ह्या महिनाभराच्याच गोष्टी आपण जरी आठवल्या किंवा मीडियावर ज्या बातम्या चालू आहेत त्या मला त्याची शोकांतिका वाटते. खरं तर प्रत्येकाने ज्याप्रमाणे आपल्याला दिलेले मूलभूत अधिकार आपण लक्षात ठेवत आहोत की घटनेनं आपल्याला हे हे अधिकार दिलेले आहेत, तर आपल्याला अधिकारांची जाणीव प्रत्येकाला आहे, पण त्यासोबत जी आपल्याला कर्तव्य सांगितलेली आहेत त्यांचे देखील पालन करणे बंधनकारक आहे. आज आज या ठिकाणी सर्वांनी एक संकल्प घेऊया की आपल्याला ज्याप्रमाणे कर अधिकारांची जाणीव आहे त्याचप्रमाणे कर्तव्याची जाणीव ठेवून आपल्या घटनेचा ज्या जर आपण आपल्या अधिकार कर्तव्याप्रमाणे वागलो आणि घटना ज्या घटनेत जे सांगितले आहे त्याप्रमाणे आपण चाललो तर त्या त्या अर्थाने जर आपण त्याप्रमाणे चाललो तर खरं तर आजच्या या दिवसाचं साफल्य होईल. त्याचबरोबर आज सव्वीस नोव्हेंबर रोजी आपल्या मुंबई येथील ताज हॉटेलमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा देखील आजचा हा दिवस आहे. त्यानिमित्ताने मी सर्व शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि परत एकदा संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि माझं बोलणं थांबवते. धन्यवाद.
आज संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने माननीय तहसीलदार साहेब, विविध प्रशासकीय अधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला हे संविधान अर्पण केलं. त्यावेळचे संविधान त्यावेळचे राष्ट्रपती माननीय राजेंद्र प्रसाद, माननीय पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू या मान्यवरांच्या उपस्थितीत बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान राष्ट्राला अर्पण केलं आणि एकोणीसशे सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला ते लागू झालं. खरं तर हे ही राज्यघटना लिहिण्यासाठी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका प्रदीर्घ कालावधी लागला आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे संविधान निर्माण केलं. खरं तर या संविधानाचे मसुदा समितीमध्ये सात सदस्य होते. त्या सदस्यांपैकी आणि अनेक सदस्य, एक जण बाहेरगावी होता, एक दो दोघे जण आजारी होते, त्यांना विविध कारणास्तव इतरांना याला वेळ देता आला नाही, म्हणून ही संपूर्ण जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती येऊन पडली आणि त्या समितीचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी समर्थपणे ती जबाबदारी पार पाडली. या ही लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी, लोकांनी लोकांसाठी, लोकांसाठी चालवलेले हे जे राज्य आहे, ही त्याला त्याला म्हणतात ही लोकशाही. तर ही लोकशाही खरं तर याच्या ह्या लोकशाहीमध्ये महिलांना सुद्धा इतके समानतेचे असे पुरुषाच्या बरोबर समानतेचे अधिकार देण्यात आलेले आहेत. खरं तर आज ह्या देशामध्ये महिला पूर्वी कशा होत्या, काय होता, हा संपूर्ण काळ आपल्या सर्वांना ज्ञात आहे. परंतु संविधानाच्या नंतर जेव्हा संविधान या देशाला लागू झालं त्याच्यानंतर तेव्हापासून आतापर्यंत महिला सुद्धा या देशाच्या अगदी पंतप्रधानापासून राष्ट्रपती पदापर्यंत सुद्धा पोहोचू शकल्या. हे फक्त आणि फक्त संविधानाने दिलेली मोठी देण देण आहे या सगळ्या महिलांना. आणि ह्या देशामध्ये जो काही वंचित वर्ग आहे, जो काही या देशामध्ये जो संपूर्ण समान समानता जी निर्माण झालेली आहे त्याला एकमेव कारण आहे ते म्हणजे हे संविधान आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जास्त न बोलता या संविधानाच्या निमित्ताने मी सर्व भारतीय जनतेला आंबेगाव तालुक्यातील आम जनतेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भीम.
सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जे आपले doctor Babasaheb Ambedkar framers of constitution असं त्यांना म्हणलं जातं, की संविधानाचे निर्माते जे काही आहेत त्यांच्यामुळं जे आपल्याला देणगी लाभली, तर या सर्व आपल्या ज्या भारतीय आहेत या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरंच खूप धन्यवाद मानेल. त्यांच्या जे काही जसं आता यांनी सांगितले की दोन वर्षेपेक्षा जास्त कालखंड लागला, खूप मोठं काम होतं आणि जे काही त्या काळातले इतर देश आहेत या सर्व देशांच्या संविधानाचा अभ्यास करून आपल्याला हे वन ऑफ the best आपल्या या देशाला मिळालेले एक देणगी आहे. कारण याच्यामध्ये तुम्ही बघितलं की सामाजिक.
जी काही मूल्य म्हणतोय बाबासाहेबांच्या मुळे राज्यघटनेतून मिळालेली आपल्याला देणगी आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं स्मरण फार महत्वाचं आहे आणि आपण हा चांगल्या पद्धतीनं साजरा करणं नुसतं एक दिवसाचं केवळ स्मरण म्हणून चालणार नाही, तर हे अंगीकृत जे म्हटलेलं आहे ना ते आपल्याला अंगीकृत करता येईल. याच्या अनुषंगाने मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. संविधान दिनाच्या.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून अवतरून आज राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द करण्यात आलं. त्यानिमित्तानं आजचा आपण संविधान विषयक जो संविधानाचं प्रास्ताविक आहे त्याचं वाचन करणार आहोत. सर्वांनी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.